गौरी गणपतीचा उत्सव हा कोकणामध्ये फार मोठ्या प्रमाणात अगदी आनंदाने साजरा केला जातो. कोकणामध्ये नारळाची सुबत्ता, त्याचबरोबर भात शेती ही प्रामुख्याने केली जाते, म्हणूनच नारळ आणि तांदूळ वापरून विविध खाद्यप्रकार केले जातात. त्यातीलच हा एक प्रकार म्हणजे ही अशी 7 कप्प्याची घावणं गौरी गणपतीसाठी आवर्जून नैवेद्यासाठी तयार केली जातात. ती ही 7 कप्प्याची घावणं बघा, नेहमीच्या घावणांपेक्षा थोडीशी वेगळी आणि पारंपरिक ही रेसिपी साध्या सोप्या आणि अचूक पद्धतीने कशी तयार करायची हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण या घावण्यांसाठी जे सारण तयार करायचं आहे ते करूयात. त्याकरता मी इथे अगदी अर्धा चमचा साजूक तूप कढईमध्ये घातलेला आहे आणि अर्धा चमचा खसखस घालायची. आपल्याला जे नेहमीच आपण मोदकासाठी जे सारण तयार करतो ना, तेच या घावणांसाठी तयार करायचं आहे. आता यामध्ये मी एक वाटी किसलेलं हे सुकं खोबरं घातलेलं आहे. आज मी नेहमीप्रमाणे खोबरं किसलं नाहीये किंवा खोवून सुद्धा घेतलं नाहीये, तर मिक्सरमध्ये हे खोबऱ्याचे तुकडे केले आणि असे फिरवून घेतलेले आहेत. जेवढं खोबरं आहे त्याच्या निम्मे आपल्याला गूळ घालायचा आहे, कारण काय होतं बऱ्याचदा ना काही गृहिणींना खोबरं खोवता येत नाही, म्हणून मी आज मिक्सरमध्ये फिरवून हे असं या पद्धतीने सारण करून दाखवलेलं आहे. थोडंसं बघा काळपट रंग येतो, कारण आपण खोबऱ्याचा पाठीचा भाग काळपट काढून घेतला नाहीये, त्यामुळे थोडासा सारणाला काळपट रंग येतो. गूळ संपूर्णपणे या पद्धतीने असा बारीक गॅस करून विरघळून घ्यायचा आहे. पूर्ण गूळ एकजीव या खोबऱ्याबरोबर झाला की गॅस बंद करायचा आणि यामध्ये पाव चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घालायची. आपलं जसं मोदकाचं सारण तयार होतं ना, अगदी त्याचप्रमाणे हे सारण सुद्धा आपण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण घावण्यांचं पीठ कसं भिजवायचं ते पाहतोय. इथे मी एक वाटी घट्ट भरून घेतलेलं हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे रेशनचं जे तांदूळ असतात ते स्वच्छ धुवून वाळवून त्यापासून बारीक दळलेलं हे भाकरीचं पीठ मी घेतलेलं आहे. एक वाटी पीठ होतं त्याकरता 2 वाट्या पाणी, हे प्रमाण अगदी बरोबर आहे, पण तरी सुद्धा आपण सुरुवातीला एक वाटीच पाणी यामध्ये घालायचं आणि हळूहळू करून ना यामधल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. कधी कधी काय होतं, तांदूळ कुठला जुना असतो, कुठला नवीन असतो, कुठल्या कुठल्या तांदळाला पाणी कमी लागतं, म्हणून सुरुवातीला सगळं पाणी न घालता थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचंय. एक वाटी पीठ असेल तर 2 वाट्या पाणी हे प्रमाण अगदी अचूक म्हणजे अचूकच आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने तयार करून पहा घावणं. आता हळूहळू हळूहळू या पिठातल्या सगळ्या गाठी मी अशा मोडून घेतल्या. पीठ अगदी मस्त असं तयार झालं. आता शेवटचं शिल्लक राहिलेलं अर्धी वाटी जे पाणी होतं ते सुद्धा यामध्ये मी घालून घेतलं. म्हणजे एकंदरीत काय तर एक वाटी तांदळाच्या पिठासाठी 2 वाट्या पाणी. अगदी साधं सोपं माप आहे आणि लक्षात ठेवायला सुद्धा सोपं आहे. आता हे पीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. फक्त यामध्ये काय करायचं तर आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं.
आणि आपलं जे घरामध्ये ना फुलपात्र असतं ना, ते फुलपात्र शक्यतोवर घावण घालण्यासाठी नेहमी वापरायचं आहे. बघा, असं पातळ असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. अगदी पातळ जरी पीठ तयार केलं ना तरी सुद्धा घावणं व्यवस्थित होत नाही. पेल्यावर बघा पिठाचा असा अगदी हलकासा थर जमा झालेला आहे. याचाच अर्थ आपलं हे घावणाचं पीठ अतिशय योग्य प्रमाणामध्ये भिजून तयार आहे. आता इथे मी बिडाचा हा तवा सुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. मोठ्या आचेवरती चांगला असा धूर निघेपर्यंत सुरुवातीला तवा गरम करून घ्यायचा आहे. बरेच जणांनी मी हा तवा अगोदर सुद्धा वापरला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की तुम्ही घावणं करून दाखवा, म्हणून मी आज या इंडस व्हॅलीच्या या तव्यावर घावणं करून दाखवतीये. कोकणामध्ये काय करतात, तर ही नारळाची जी शेंडी असते ना त्याच्याने शक्यतोवर असं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. तुम्हाला जे आवडत असेल ते लावलं तरीही चालेल. मी नैवेद्यासाठी करणार आहे म्हणून इथे साजूक तूप लावलेलं आहे. घावण घालताना गॅस मोठाच ठेवायचा आणि जे आपण तयार करून घेतलेलं घावणाचं पीठ आहे ना ते असं तळापासून हलवून घ्यायचं आणि या फुलपात्राच्या मदतीने आपल्याला हे घावण घालून घ्यायचं आहे. कडेपासून असं घावण घालायला सुरुवात करायची. फुलपात्र अगदी वरून पकडायचं म्हणजे काय होतं तर छान अशी आपल्या घावणाला जाळी येते. सगळ्यात पहिली आणि महत्वाची टीप, गॅस मोठा असायला हवा. दुसरी टीप, वरून घावण घालायचं म्हणजे छान अशी जाळी येते. आता तिसरी टीप म्हणजे घावण घातलं की लगेच गॅस बारीक करायचा आणि बारीक आचेवर फक्त 30 सेकंद म्हणजे अर्धा मिनिटच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. यापेक्षा जास्त वेळ झाकण ठेवू नका, नाहीतर घावणं चिकट चिवट होण्याची शक्यता असते किंवा बऱ्याचदा काय होतं तर घावण तव्याला चिकट ते असं गिळगिळीत होतं, तसं होऊ नये म्हणून फक्त 30 सेकंद किंवा 20 सेकंद झाकण ठेवलं तरीही चालेल. मी जसं झाकण ठेवलं तसं लगेच गॅस लहान केला होता. लहान असल्यामुळे काय होतं कडेपर्यंत पोहोचली जात नाही म्हणून थोडासा तवा असा हलवून घेतला. हा फार मोठा तवा आहे म्हणून मी थोडा हलवून घेतला आणि घावण चांगलं लहान आचेवरच शेकू दिलं. बघा, या अशा कडा सुटायला लागल्या. घावण अगदी मस्त नॉनस्टिक तव्यावर जसं फिरावं ना तसं अगदी मस्त फिरतंय. आता यावर जे आपण तयार करून घेतलेलं सारण आहे ना ते असं थोडं थोडं करून अगदी पातळ थर घालायचं आहे, फार जाड थर घालायचा नाहीये, कारण मग ते घावण जेव्हा आपण 7 कप्प्याचे करतो त्यावेळेस फार जाड घावण तयार होण्याची शक्यता असते. म्हणून अगदी पातळ थर असा मी अर्ध्याच भागावर पसरून घेतला आणि हे घावण असं दुमडून घ्यायचं. बघा किती छान आपला हा तवा तयार झालेला आहे. तुम्ही जर ह्या डोशाचा तवा कसा तयार करायचा याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक सुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये देते. आता उरलेल्या या अर्ध्या भागावरती पुन्हा तूप लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा पीठ असं घावण घालताना तळापासून हलवून घ्यायचं आणि मगच आपल्याला घावण घालून घ्यायचंय. आता उरलेल्या या अर्ध्या भागावरती असं घावण घालून घ्यायचं.
बघा काय मस्त अशी या घावनाला जाळी येत आहे. छान असं हे घावन असं घालून झालं की पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आणि लहान आच करायची. मी तुम्हाला सांगायचे विसरले की जेव्हा मी अर्ध्या भागावर घावन घालत होते त्यावेळेस गॅसचा आच मोठा केला होता. घावन घातलं लगेच झाकण ठेवलं की लगेच आपल्याला गॅसची आच लहान करायची. नेहमी लक्षात ठेवा की घावन घालते वेळी गॅस मोठा करायचा म्हणजे घावनाला जाळी येते. आता या बाजूची चांगली व्यवस्थित ही बाजू शेकू द्यायची आहे आणि त्या भागावर सुद्धा आपल्याला पुन्हा जे आपण तयार केलेले जे सारण आहे ते असं अगदी हलक्या हाताने पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हा तवा घ्यायचा असेल ना तर मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते. मी तुम्हाला सजेस्ट करेन की हा तवा जरूर घ्या, कारण अगदी खरंच सांगते खूप छान घावणं तयार होतात. किंवा डोसे सुद्धा तुम्ही जर या आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो सुद्धा पहा, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन मध्ये देते. अगदी मस्त एकसारख्या रंगावर म्हणजे तांबूस रंगावर तयार झालेले डोसे अतिशय कुरकुरीत तयार होतात. आणि जर तुम्ही हा तवा इंडस व्हॅली या कंपनीतनं घेतला ना तर तुम्हाला Priyas Kitchen नावाचं कूपन कोड वापरावं लागेल आणि त्यामुळे तुम्हाला 12% डिस्काउंट मिळेल. त्यामुळे जेव्हा तुम्ही तवा हा विकत घेणार असाल तेव्हा Priyas Kitchen नावाचं कूपन कोड वापरायला अजिबात विसरू नका. आता पुन्हा आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा गॅसचा आच मोठा करून मोठ्या आचेवरती या बाजूच्या आपल्या एका बाजूला हे असं घावन घालून घेणार आहे. बघा काय मस्त अशी जाळी येतेय. घावन तुटण्याची 2-3 कारणं असतात. एकतर आपलं पाणी जास्त झालेलं असतं पिठामध्ये किंवा आपण बराच वेळ झाकण ठेवतो त्यामुळे चिवट चिकट होतात आणि घावणं तव्याला चिकटतात. तुम्ही हा जर तवा वापरणार असाल तर या आधीचा व्हिडिओ तो जरूर पहा, म्हणजे मी घावनाचा हा तवा कसा तयार केला आहे हे तुम्हाला समजेल आणि मग त्यानंतरच तुम्ही या पद्धतीने यावर घावणं तयार करू शकता. आता आपल्याला हे असे 7 थर याचे करायचे आहेत. कोणी 7 करतं, कोणी 5 करतं, कोणी 3 करतं. आपल्या इच्छेप्रमाणे आपण याचे थर असे तयार करू शकतो. आता या अर्ध्या भागावर सुद्धा मी पुन्हा हे असं सारण तयार करून घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला हे असं या बाजूने उलटवून घ्यायचं आहे. आणि हे असं तयार झालेलं घावण आपल्याला एखाद्या केळीच्या पानावर काढायचं, यावर भरपूर असं साजूक तूप घालायचं आणि देवाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. गौरी गणपतीच्या वेळी कोकणामध्ये तर हा पदार्थ आवर्जून देवाला नैवेद्यासाठी बनवतातच. आता जर का आपल्याला घरामध्ये इतर मंडळींना जर सर्व करायचं असेल तर हे असे त्याचे काप तयार केले आणि जरी पानात भरपूर तुपासोबत वाढले ना तरी सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा गौरी गणपतीच्या दरम्यान हा असा गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून गणपती बाप्पासाठी आवर्जून बनवा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा पारंपरिक रेसिपीसह. धन्यवाद.